आषाढी यात्रेनिमित्त महाराष्ट्रभरातील वारकरी पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात आणि ते जात असताना नगरमधून नगर सोलापूर रस्त्यावरून जात आहेत. काल रात्री दहेगाव साकत येथे संत निवृत्ती महाराजांची दिंडी मुक्कामाला असताना मी त्या ठिकाणी दिंडीला भेट द्यायला गेलो तर सुमारे 60 ते 70 हजार लोक दहेगाव आणि साकत या दोन गावामध्ये मुक्कामाला होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांनी पाणी मागितलं तर कोणत्याही माणसाकडं पिण्यासाठी, वारकऱ्यांना देण्यासाठी पाणी नव्हतं. जे पाणी होतं ते खारं आणि अशुद्ध पाणी होतं. लोकांनी अतिशय मनस्ताप व्यक्त केला. या गावांना बुऱ्हानगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचा पाण्याचा पुरवठा होतो. गेल्या 18 तारखेला वाकोडीला पाणी पुरवठा झाला. त्यानंतर दरेवाडीचं तुकडवाडा या ठिकाणी किती 3 तारखेला दरेवाडीचं तुकडवाड्याला पाणी आलं होतं. 3 तारखेनंतर अद्यापर्यंत नाही. म्हणजे आज 5 तारीख आहे, एक महिना आणि 2 दिवस झाले तुकडवाड्याला पाणी सुटलं नाही. ही प्रशासनाची अतिशय गंभीर चूक आहे. इतर वेळेला पाणी आलं नाही तर लोक 15 दिवस महिनाभर कसं तरी पाण्याने भागवतात, परंतु आज जाणारा वारकरी हा आपल्या घरासमोरून जातो. प्यायला पाणी मागितलं तर पाणीसुद्धा लोक देऊ शकत नाही. इतकी भयानक आणि वाईट परिस्थिती नगर सोलापूर रस्त्यावरती आहे. मग दरेवाडी, वाकोडी, वाळुंज, पारगाव, दहेगाव, साकत, वाटेफळ, रुई छत्तीशी, आंबिलवाडी आणि मठपिंपरी ह्या गावांना पिण्याच्या पाण्याचा एकही थेंब पोहोचत नाही. जर पाणी गेलं नाही तर लोकांना कमीत कमी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दारात आलेलं अन्न नाही तर पाणी कमीत कमी पाणी देण्याची प्रथा आहे. पाणीसुद्धा देऊ शकत नाहीत. इतकी भयानक परिस्थिती लोकांची झालेली आहे. या सर्व गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. काल परवा आमच्या असं ऐकण्यात आलं की घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठ्याची मिटिंग एका तथाकथित नेत्याने घेतली आणि सांगितलं की तिथं आम्ही पाणी पुरवठा व्यवस्थित चालू करतो. परंतु त्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की आपण बुऱ्हानगर प्रादेशिक पाणी पुरवठ्यावर लक्ष द्या. लोकांना एक एक महिनाभर पाणी प्यायला मिळत नाही. आपण जर त्या योजनेवर लक्ष दिलं तर लोकांच्या हाल अपेष्टा कमी होतील आणि लोकांना कमीत कमी पिण्याचं पाणी मिळू शकतं. मोठेपणा मिरवण्यापेक्षा, इतर गोष्टी करण्यापेक्षा प्रशासनाने, पालकमंत्री महोदयांनी, या सर्वांनी मिळून या योजनेवरती लक्ष द्यावं.